गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील जवाहरनगर परिसरात असलेला महारुद्र कॉलनी येथे घराचे कुलूप उचकटून चोरट्यांनी साडेनऊ तोळे सोन्याचे दागिने, अडीच किलो चांदीचे दागिने यासह सुमारे पाच लाख रुपयांचा ऐवज लांबवलाय. भरवस्तीत झालेल्या या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या चोरीची वर्दी तुषार चंद्रकांत शेटे, वय वर्षे चाळीस, यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. जवाहरनगर येथील स्वामी अपार्टमेंट परिसरात महारुद्र कॉलनी येथे तुषार शेटे राहतात. शनिवारी ते कुटुंबियांसमवेत परगावी गेले होते. रविवारी सकाळी आठच्या सुमारास ते परतले असता चोरीची घटना उघडकीस आली. चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील तीन कपाटे फोडून त्यातील साहित्य विस्कटले. सोन्याच्या बांगड्या, कुडी, टॉप्स, मंगळसूत्रातील वाटी, नेकलेस, नथ असे सुमारे साडेनऊ तोळ्यांचे सोन्याचे दागिने, चांदीची भांडी, चमचा, वाटी, तांब्या, नाणी, आरतीचा सेट, बांगडी असे अडीच किलोंचा ऐवज लांबवलाय. या घटनेची माहिती समजताच शिवाजीनगरचे निरीक्षक राजू तहसीलदार यांनी पथकासह भेट दिली. घटनास्थळी ठासे तज्ज्ञांना पाचारण केले होते, तर परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता त्यामध्ये चोरटा कैद झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध घेण्यात येत आहे.